मुठे मुठे
नाही, तसा नको येऊ. आता येशी तर ये, आता बघ.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खुश असाल. तर आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे मुठ्यांचा आणि माझ्यासोबत असणारे आमची मोठी आजी, तिला आम्ही मोठे बळे बोलतो. गाईज, मुठे पकडण्याची जी पद्धत आहे ती गावरान पद्धत आहे आणि ते गरवून पकडले जातात. तर चला आता दाखवतो तुम्हाला गावरान पद्धतीत कसे मुठे पकडतात आणि गरवून पकडतात ते. तर चला जाऊया आपण. बघू शकता आमची आई कशा प्रकारे मुठ्याला बोलवते.
तुम्ही इकडे बघू शकता गेलेले आहेत का?
बघा आता.
नको दाखवू.
तर बघू शकता.
दाखवू नको. आणि पण गुरु बाई नको नको जाऊ तिथं पांघरून नाही आता. गुरु नको पांघर नाही बाबू. उभा नाही हाता.
घाबर तू ये रे.
नको इकडं. झाला.
पाहुला अशा प्रकारे गौरव कसली झेप घेतलेली आहे, झेप घेतलेली आहे वाघानी.
बघू शकता मित्रांनो, मुठ्या पकडलेला आहे आमच्या आईने. बघा, बघू शकता दिवसा ढवल्या मुठ्या पकडलेला आहे
आता बघू शकता काय करते बघा, फ्रेश करून घेतो.
ना काय, बघू शकता तुम्ही. दाखव इकडे जरा बघू दे. बघा,
गौरू बारकोस आहे रे तो,
नॉर्मल साईजचा मुठ्या पकडलेला आहे. मित्रांनो, माझ्यासोबत आलेला आहे तुषार म्हात्रे आणि सुमित म्हात्रे. छत्री घालव रे ती, जरा उजेड दिसून दे.
काला आहे रे तो.
गाईज, आता दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही, कारण त्या ठिकाणाहून आता मुठे ट्राय केला आम्ही, भेटत नाही आहेत. आता दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. एक एक बिलात खाडा टाकून बघायला लागतो. तर आता बघू पुढे किती भेटतात आणि किती नाही, कारण आम्ही येण्याच्या आधीच आमच्या आईने मुठे पकडले होते 4-5. तर आता बघू किती भेटतात ते.
मुठे मुठे
बघा किती टायमान आला यो दादूस. ते काही पण असू दे, आला तो खरा. गाईज आता त्याच्या फांगऱ्यात नंगी घालून त्याला पिशवीन टाकते आई.
नाही, तसा नको या, सारखा येशी तर ये, आता बघ. तसं भीती वाटते चावाची बघ बघितलं.
समोरला बघता तुम्ही, ते मुठे आलेला आहे. आमच्या आईने त्याला पकडलेला आहे बघा.
ठेवू ये. त्या नित्य धावताना रे ये बघत नाही धावताना बाहेर. मोठे यायला लागलं रे त्या बसवत येतात नित्य धावताना ये बघत नाही.
आता त्याला मुठ्याला पिशवीत टाकलेला आहे. गाईज आता मुठे पकडून झालेले आहेत. आता आई आणि मी घरी जात आहोत. ठीक आहे मित्रांनो, समोरला बघता तुम्ही मुठे किती भेटलेत ते. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
कानावर चावल मोठ्या.
धन्यवाद.